ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
सावंतवाडी बेळगाव या राज्य महामार्गावरती सावंतवाडी कचरा डेपोच्या अलीकडे रस्त्याला मोठं भगदाड पडलं आहे. रस्त्याच्या बरोबर मध्यभागी आणि वळणावरच हे भगदाड असल्यानं मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं याची तात्काळ दखल घेऊन दुरुस्ती करण्याची मागणी प्रवाशांनी केली आहे. रात्रीच्या वेळी किंवा अचानक येणाऱ्या वाहनांमुळे वळणावरती असलेल्या या भगदाडाचा अंदाज न आल्यास अपघात होऊ शकतो. दुचाकी, चारचाकी गाड्या चालवणाऱ्यांसाठी हा खड्डा धोकादायक ठरत आहे. या रस्त्यावर नेहमीच वाहनांची वर्दळ असते. स्थानिक प्रवाशांनी या गंभीर समस्येकडे लक्ष वेधलं असून मोठा अपघात होण्यापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागानं या भगदाडाची त्वरित डागडुजी करावी अशी मागणी केली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.